माता उतरली नेवाशे नगरी. नगरी गावाच्या बाजूला महादेवाच्या देवळीला तीन शेटवाणी मुलवा नाही होते वाणी दा नित्यनेम भक्ती करतो महादेवाच्या देवा. आणि माता देवळी जवळ गेली. वाणी लागला होम नाम जप कर. माता कंटाळून गेली. लागला शक्तिरूप सोडे. माता लागली शक्तिरूप सोडे. परसन झाली मायानंदा. मुलगी झाली मायानंदाला. आनंद झाली निवास्य नगरीला. आनंद झाली त्या वाणी आनंदाच्या भरानं मग इंदळी कुठं बांधतो? इंदळी भांडीवर भांडीवर केली कामाला भांडीवर भांडीवर केली.
पावजो पावजो आयाना बहिणीला पावजो पावजो आयाना बहिणीला पावजो पावजो काकाना बाबाला मला पावजो पावजो काकाना बाबाला देव भक्ताच्या भक्ताच्या कैवारी बोला देव भक्ताच्या भक्ताच्या कैवारी बोला. पावजो पावजो आयाना बहिणीला मला पावजो पावजो आयाना बहिणीला पावजो पावजो माईना कुणाला पावजो पावजो माईना कुणाला पावजो पावजो माईना कुणाला पावजो पावजो माईना कुणाला गेली व गेली व सरावण पाण्याला गेली व गेली व सरावण पाण्याला गेली व गेली व सरावण पाण्याला गेली व गेली व सरावण पाण्याला. नेलाव नेलाव मकर माशा नेलाव नेलाव मकर माशा. उडवली उडवली गरुड पक्षा उडवली उडवली गरुड पक्षा.
पावतो पावतो पोयाना भक्ताला पावतो पावतो पोयाना भक्ताला
मल्हार पावतो पावतो पोयाना भक्ताला मल्हार पावतो पावतो पोयाना भक्ताला.
निद्र निद्र तान्या बाळ झोप कशी येईना तुला.
निद्र निद्र तान्या बाळा झोप कशी येईना तुला. निद्र निद्र तान्या बाळा झोप कशी येईना तुला. निद्र निद्र तान्या बाळा झोप कशी येईना तुला. निद्र निद्र तान्या बाळा झोप कशी येईना तुला. झोप कशी येईना तुला. काम करू देईना मला. दान करू देईना मला. दान करू देईना मला. निद्र निद्र तान्या बाळा झोप कशी येईना तुला. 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 झोप कशी येईना तुला. काम करू देईना मला. करू देईना मला. सेवा करू देईना मला. करू देईना मला. करू देईना मला.
बाई माझा सोनू झोपत नाही. अरे
आई माझा सोनू झोपत नाही.
मला सोनू झोपत नाही.
सोनू झोपत
सोनू झोपत नाही.
नाही.
मला सोनू झोपत नाही.
माझे पाणी
मला सोनू झोपत.
सोनू झोपत नाही.
नाही. मला सोनू झोपत नाही.
माय बाजार गई,
माय बाजार गई.
तिला गाडी सुटून गई,
मला सोनू झोपत नाही.
तिला गाडी सुटून गई,
मला सोनू झोपत नाही.
ये पिंट्या पिंट्या.
बारकाना लेकरू.
पिंट्या.
बारकाना लेकरूला काय करता? खांदवर पसारता तर कान मग मुके, गडीवर पसारता तर
कंबर मग दारू पिवायला पैसे हा
हा. बाई, ओ बाई, कवडी भारी पोर झालं मला.
हा. आव आव.
तुला गण सांगू गण सांगू, पडना होता तर मावर पडती. वाय बाई वाय, उवा उवा उवा, वडणार
वडा बावळा आयाला तुझी
हा. आणि या मागला पोसा पुन्हा माना काय मग आडवा कुतारा बाई तुन्या शिंद्र्यामध्ये.
पुन्हा नाव जुळत नाही.
वाय बेटा वाय, उवा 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 ना रे गुसका जा.
कज कज
हा. मुडका बिडका चढी घ्यावा.
आव.
तुला ये.
हा.
हा
बहीण आया जंगल मध्ये जायचं, झाडा बिडा उपले.
हा झाडा उपटी राहायचं ओ बावळा.
हा.
तेल काढ बरणी मग गोष्ट काय. ए आया, ए आया बा, ए पौर्णिमा तेल लय वा.
हा. पौर्णिमा.
ए आवा हातवर इकडना तंत्री कश तू.
ए बाबा,
तेल दे.
पोर ना अशा काढा राग्यात तू नको येऊ.
पोरा राजा त्याला बरण्या खूप.
हा.
वाय बेटा, उवा उवा उवा, बेटा.
आज मन भाऊ बागे बागे रे. हा, बागे बागे बागे
बाजी.
वाय बेटा, वाय बेटा, वाय वाय.
बागे साईस. फुक फुक, कान फुक.
मोठी आया ओ मोठी आया.
फुक फुक फुक.
ए, ए, मांगा.
कान नको फुकू, कान फुक.
कान ऐकून
आणि ते त्याचा ऍक्सिडेंट कोंबडे काय पिसले होई गए तो तो पोसाय तुम्ही गान मग फुक, पण मग गान मग फुकेला जीव जीव ख म्हणा नाही भाऊ काय करे रे फिचक्याला म्हणा ऍक्सिडेंट.
बावळा. त्याला जीव हवा.
हा.
त्याला जीव हवा. भाऊ.
हा.
ऐ बिशाय.
हा. हा भाऊ, आता आजला ना थोडासा हई फरक.
हा. म्हणजे वावडा खावा नको.
हा, वावडा बिवडा खावा नको लावते. काय खावा लावते?
नाही बिशाय तुला पक्का माहिती वावडा काय?
हा. पका माहिती. हा.
वावडा काय?
उडीदनी डाळ, गवारनी शेंगा, वांगा ती खावा लावलं.
हाय वावडा रा.
हा.
हाय वावडा रा.
मग सांग गोड राहा. आणि भाऊ, तिला ना जशा पहिलं आमना वाडा वडील.
हा, तुमना.
हा, आमना वाडा वडील.
डोशी डोसा.
डोशी डोसा म्हणजे पोऱ्या जन्माला उन्हा.
दवर.
हा, दवर पोऱ्या जन्माला उन्हा.
हा.
धान्य वर कोरा कागद पेन्सिल अशा ठेवत.
कज?
आ त्यांना पोसा मन पक्का शिकायला जुईज, कलेक्टर बनायला जुईज.
बरा कर.
असे करीत नाही. आणि तुला काय सांग, मानी दानीवर बी वहीनी पेन ठेवला.
नार.
हं.
अन तू अधी राहिली.
मग येते माती होता हावली वा वा कर. तुला काय सांगू?
तुने आया.
हा, मान्य आहे. पहिलं नागली ना पेज पे बरटीनी भगर पाच पाच रोज मार अडी काढू तर दूध ना ठिकाणा नाही.
हा. हा. तरी तू.
तरी मग वापी ना तिथे बरा होईना.
तेवर एवढा वाढी गॅस ना.
आणि आता ना अंग डिलेवरी होईना कुणी रवा शिरा वाट्या अशी कर खवाडता आणि पोसा हिडी हिडी करतात.
हा. नाव.
काय सांगू?
सांगशी नको.
काय आणि मग सांगी राहिलं कुणी ऐक नावा तर मन मग थवशा नको रे. अंगणी कान वाटा ऐकाना, अंगणी कान वाटा सोडी देवाना. काय सांगू भाऊ, दाखला होता तो दाखला होता तो वर आमना बाका जाणे भाऊ नुनी काय
काय?
उन्नी उन्नी म्हणजे तुम्ही आहे उन्नी सांगे उन्नी.
उन्नी मग.
तुला काय वाटलं? वाय बेटा वाय. अशी करून कडीवर जवळ पहिलं ना लोक काय खाटला पाड देत आणि पायवर बसालेत.
हा.
बाबा हो, सांग काय देव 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 तीचा, देव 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 तीचा.
तीचा हा. हा.
आता ना पुसा त्याला काय करता? आता ना तर कुणी तीचा नाही का करा खाऊचा नाही कर चांद निघ ती माहित नाही, या निघ ती माहित नाही.
ती माहित नाही.
बाबा, तेव्हा त्या दोरने आवल्या होत्या.
हा. हा.
दोरने आवल्या.
हा, दोरणे आवले होते तो पोसा फाकी लागी जात रे.
हा, फाशी लागी जात.
हा.
आता तुला साडी नावल्या.
आता नी साडी नावल्या चांगल्या राहत्या पण अंगणी बी दिसन कंगणी बी दिसन.
कज?
अशी गोष्ट आहे. आता अंबाडी नाही राहिली. आयता दोयडा भेटता 50 रुपया मत उलछोल दोयडा तरी बी काय लेवाला नाही.
पण काय चांगला?
हा.
काय चांगला?
नी एकच रोज बल बांधना तर पोखरा लटकी घर येता. अच्छा.
विजय.
हा?
गरमजा.
हा.
तुला वार आहे ना.
कज?
त्या गरमन माणसा कज.
भाऊ मै पाचरा पुंचा तट कान पेऊ है पाचरा.
तुला कोण रावण्या कर?
हा.
तुला कोण रावण्या कर?
हो, ते माग वारायला सांग.
दारू प्यायला नाही.
हा.
ती पूर्ण ती खायला.
अच्छा ना पुछला कोण जराय ना बिचारी पुछला आपली तिथा वाय वाय मनी मायना लेकरू मै सांगू मी कशा, मनी मायना लेकरू मै सांगू मी कशा. मनी मायना लेकरू मै सांगू मी कशा, मायना लेकरू मैं सांगू मी कशा. श्रीकृष्ण अवतार दिसत अशा, श्रीकृष्ण अवतार दिसत अशा. श्रीकृष्ण अवतार दिसत अशा, श्रीकृष्ण अवतार दिसत अशा. श्याम गुरुला पावणार लेकर वशा, श्याम गुरुला पावणार लेकर वशा. श्यामराव गुरुला पावणार लेकर वशा, श्यामराव गुरुला पावणार लेकर वशा. गुरु मानवी चालतर गोंधळ माशा, गुरु मानवी चालतर गोंधळ माशा. गुरु मानवी चालतर गोंधळ माशा, गुरु मानवी चालतर गोंधळ माशा. मनी मायना लेकरू वै सांगू मी कशा, मनी मायना लेकरू वै सांगू मी कशा.